नमस्कार. अशोक मामा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की अशोक मामा अमितने केलेलं ड्रॉइंग बघत असतात. तेव्हा ते म्हणत असतात, अमित चित्रकार होता पण एवढं छान चित्र काढतो असं वाटलं नव्हतं. खरंच खूप छान चित्रकार होता तो. तेवढ्या तिथे अनिश आलेला असतो आणि अनिश म्हणतो, वा वा, खरंच तुम्हाला मानलं पाहिजे. अमित दादा जिवंत असताना कधी तुम्ही मान्य केलं नाहीत, पण तो गेल्यानंतर तरी तुम्ही मान्य केलं, हेच आमच्यासाठी खूप आहे. काय आहे ना, तुमच्यामुळे, फक्त तुमच्यामुळे आम्हाला आमच्या भावना दाबून ठेवाव्या लागल्या. तुम्ही कधीच हे मान्य केलं नाहीत, त्यामुळे तर हे सर्व घडलं. किती वेळा तुम्हाला अमितदादाने समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण तुम्ही मात्र त्याच्या स्वप्नांचा विचार कधीच केला नाही. असं का वागलात ते मला सुद्धा समजत नाही, पण एकच गोष्ट सांगतो, तुम्ही जे वागलात ना ते खूपच चुकीचं वागलात. तेव्हा अशोक मामा बोलतात, तुला माझं वागणं चुकीचंच वाटणार. मी अमितच्या बाबतीत जे केलं ते तुला चुकीचंच वाटतं, पण तू काय वेगळं केलंस? मान्य आहे माझ्यामुळे अमितचं आयुष्य बर्बाद झालं, पण तुझं काय? तू तर वेणूचं काहीच ऐकलं नाहीस. वेणू तुला प्रत्येक वेळेला सांगत होती, तुला असं वाटत होतं की तू या घराला जपणार, या घरातल्या माणसांना जपणार, पण नाही, तू मात्र तसं केलंसच नाहीस. तेव्हा अनिश बोलतो, बस झालं. खरं तर मला खूपच वाईट वाटतं ईश्वर काकांचं. ईश्वर काका मला सांगत होते की तुम्हाला माझ्या आधाराची गरज आहे आणि म्हणूनच मी तुमच्यासोबत राहण्याचा विचार केला होता, पण मला कळून चुकलंय की तुम्हाला माझ्या आधाराची गरज वगैरे काही नाही. तेव्हा अशोक मामा बोलतात, बस झालं. मी तुला सांगितलं का की मला तुझ्या आधाराची गरज आहे? हे कोण बोललं? ईश्वर बोलला. मी नाही बोलत की मला तुझ्या आधाराची गरज आहे. तुझ्या आधाराची गरज मुलांना आहे, कारण माझ्यासाठी आता ती मुलं महत्वाची आहेत. पण तुला मात्र गांभीर्य नाहीच. आपल्या समोर काय वाढलं याचं गांभीर्य तुला नाही. तुला काय करायचं आहे? तुला स्वतःच जग जगायचं आहे. जग तू, तुला जगायचंय तसं जग. मी माझ्या नातवंडांना सांभाळेन. त्यावेळेला अनिश बोलतो, ठीक आहे, तुम्ही जर का ठरवलंच आहेत की तुम्ही सर्व काही पार पाडू शकता तर मला तुमच्यासोबत राहायचं नाही, मी स्वतः चंद्रपूरला निघून जातो. तेव्हा अशोक मामा बोलतात, तुझी इच्छा, मी नाही तुला अडवणार. आणि तो तिथून निघून गेलेला असतो.
अशोक मामा तात्या चित्राकडे बघत असतात. इकडे सकाळी सकाळी फुलराणी घरी आलेली असते आणि ती दरवाजाची बेल वाजवते. तेवढ्यात संयमी दरवाजा उघडते. तिच्या हातात मोठा चाकू असतो. तेव्हा लगेच फुलराणी बोलतेस, काय हे एवढा मोठा चाकू पहिल्यांदा खाली ठेव, खाली ठेव. तेव्हा लगेच संयमी बोलते, काय झालं फुलराणी आंटी, तू एवढी हायपर कशाला होतेस? अगं मी लहान सुरी बघत होते पण मला सापडली नाही आणि मी अनिश काकांसाठी सँडविच बनवत होते आणि ते सँडविचच करण्यासाठी मी सुरी घेतली होती. त्याच वेळेला लगेच फुलराणी बोलते, अगं तू सँडविच बनवत होतेस ना, मग तुला ही सुरी घ्यायची गरज काय? तेव्हा लगेच संयमी बोलते, मग काय बोटानी कापायची का मी काकडी टोमॅटो वगैरे? तू एवढी हायपर होऊ नकोस. त्याच वेळेला फुलराणी तिच्या हातातील सुरी घेत म्हणते, अगं तू कशाला काही करतेस? अगं जर का हे उठले ना तर डोक्याला ताप होईल आणि तू किचनमध्ये काम करतेस, अगं यांनी जर का बघितलं ना तर लगेच संयमी बोलते, अगं पण ते अजून उठलेच नाही, ते झोपलेत, त्यामुळे काळजी करू नकोस. तेव्हा फुलराणी बोलते, काय झोपलेत? 8:32 झाली तरी झोपलेत? अगं सूर्य उगवायच्या आधी ते उठतात आणि ते झोपू शकत नाहीत, काही बरी वगैरे नाही की काही तब्येत? आणि ती त्यांच्याजवळ जाते. त्यांच्याजवळ गेल्यानंतर ती बोलते, अहो मामा उठा, काय झालं? तेव्हा त्यांच्या तोंडातून एकही शब्द येत नसतो, कारण त्यांचा घसा बसलेला असतो, हे ते फुलराणीला सांगतात. तेव्हा लगेच फुलराणी बोलते, उठा उठा, मी तुमच्या समोर एक काढा आणून ठेवते, तो काढा लगेच प्या, तुमचा घसा पूर्णपणे क्लिअर होईल. तेव्हा फुलराणी तो काढा बनवण्यासाठी किचनमध्ये जाते तर संयमी सँडविच बनवत असते. त्याच वेळेला संयमी सँडविच बनवत असताना फुलराणी बोलते, अगं ठेवते, तू नको काळजी करूस, मी तो सगळा पसारा आवरते. त्याच वेळेला संयमी बोलते, अगं मी काकासाठी बनवते ना, मी बनवेन, तू काळजी नको करूस. पण काय ग, यांचा घसा बसलाय, तो असाच बसला राहील का? म्हणजे कसा आपल्यावरती ओरडा नाही ना पडणार. तेव्हा फुलराणी बोलते, हो किती वाटत असलं तरी हा काढा प्यायल्यानंतर 4 ते 5 तास लागतील. तेव्हा संयमी हसत असते आणि ती बोलते, थांब मी आहे ना अनिश काकाला फोन करून येते, अनिश काका कुठे आहे काय माहिती, तू बघितलंस का? तेव्हा लगेच फुलराणी बोलते, अगं हो बघितलं की ग, माझ्या पदरालाच त्याला बांधून फिरत होते ना, पर्समध्ये टाकून नेत होते. तेव्हा संयमी बोलते, असं का बोलतेस तू? तेव्हा लगेच फुलराणी बोलते, अगं फोन करून बघ तुझा अनिश काका कुठे आहे ते. इकडे ईश्वर काकांनी अनिशला फोन केलेला असतो आणि ते अनिशला बोलतात, अनिश अरे एवढ्या तडकाफडकी जायचं काय गरज होती, इथे थांबला असतास तर बरं झालं असतं ना, मुलांना तुझी गरज होती. त्याच वेळेला अनिश बोलतो, नाही तिथे थांबून माझं काहीच होणार नाही, आधीच आमच्या आयुष्याची वाट लागले, परत त्या मुलांच्या आयुष्याची वाट लावायची नाही मला, आणि तसाही त्यांना खूप खूप हे आहे, विश्वास आहे की ते ते मुलांना सांभाळू शकतात. तेव्हा लगेच ईश्वर काका म्हणतात, अरे त्याला तुझ्या आधाराची गरज आहे. तेव्हा लगेच अनिश बोलतो, आधाराची गरज आहे तर आधाराची गरज आहे तर त्यांनी मला सांगावं. आपल्या मुलांसमोर खरं बोलायला कसली लाज वाटते. हे ऐकून मात्र चांगलाच धक्का ईश्वर काकांना बसतो. त्याच वेळेला ईश्वर काका काही समजवणार तेवढ्यात अनिशने फोन ठेवलेला असतो. तेवढ्यात मात्र ईश्वर काकांची बायको ईश्वर काकांना बोलते, तुम्हाला तर माझी काळजीच नाही, आता चालला असाल त्या अशोक भाऊजींकडे. नाही, या वयात तुम्ही न सांगून जायला कोणत्या गर्लफ्रेंडला तर भेटायला जात नसाल हे तर मला माहिती आहे. अहो तुम्हाला माझी काळजी तरी आहे का? काल मी भाजी आणत येत असताना पडले तुमच्या समोर, पण तुम्ही मात्र साधा हात सुद्धा दिला नाही. त्या शेजारच्या पाजारच्या लोकांनी मला हात दिला, पण ईश्वर काका मात्र पाठीकडून निघून गेलेले असतात. तेवढ्यात त्यांची बायको पाठी वळून बघते आणि बोलते, कशाला एवढं करता, नाही जमत तर नाही करायचं ना, होतं लग्न करायचं, माझी काळजीच नाही, तुम्हाला तरी बोलून का उपयोग, माझंच नशीब फुटकं. इकडे ईश्वर काका अशोक काकांना समजवत असतात. ते म्हणत असतात, अरे अशोक तू प्लीज समजून घ्यायचं होतंस ना. त्यावेळेला अशोक मामा बोलतात, जाऊ दे, तो गेला तर बरंच झालं, आणि तसंही मुलांची काळजी मी घेईन, त्यांचा आनंद मी जपेन, तू काळजी करू नकोस. आणि ते किचनमध्ये छान असे पोहे बनवतात आणि मुलांसाठी आणून देतात. मुलांना वाढत असताना ईशान पटापट पोहे खात असतो आणि त्यांना शेंगदाण्याची ॲलर्जी आहे हे अशोक मामांना काही माहिती नसतं आणि ईशान मोठमोठ्याने श्वास घ्यायची सुरुवात करतो. त्याच वेळेला संयमी सांगते, आपल्याला लवकरात लवकर याला डॉक्टरकडे न्यायला पाहिजे आणि त्याला मग डॉक्टरकडे घेऊन जातात. इकडे शेफालीने अशोक मामांना फोन केलेला असतो आणि बोललेली असते, काही गरज लागली तर मला सांगा, मी येईन. तेवढ्यात मात्र ईश्वर काकांची बायको शेफालीला म्हणते, काय ग, काय झालं? तेव्हा शेफाली म्हणते, काही नाही अहो, ईशांतला शेंगदाण्याची ॲलर्जी आहे हे कोणाला माहितीच नव्हतं, त्यामुळे त्याला डॉक्टरकडे नेण्यात आलं. त्यावेळेला लगेच ईश्वर काकांची बायको बोलते, या म्हाताऱ्याला सांगणार तरी कोण, काय गरज आहे यांना मुलांची काळजी घ्यायची, खरोखर या वयात त्यांना मुलांची काळजी घेता येणार आहे का? तेव्हा शेफाली म्हणते, आई तुम्ही असं का बोलताय? तेव्हा तिची सासू म्हणते, तू मला समजवायला जाऊ नकोस. इकडे डॉक्टरकडनं आल्यानंतर फुलराणी ईशानची दृष्ट काढत असते. तेवढ्यात मात्र अशोक मामा बोलतात, ए पोरांनो इकडे या आणि मला सांगा तुमच्या काय आवडीनिवडी आहेत, तुम्हाला काय आवडतं काय नाही ते. तेव्हा सगळेजण सांगत असतात, पण ते घाईघाईत सांगत असतात. एकीला ताकाने सर्दी होते तर एकाला वांग्याची अलर्जी असते, एकीला व्हेजिटेबलच खायचे नसतात. तेव्हा मात्र अशोक मामा डोक्याला हात मारून घेतात. अशोक मामा बोलतात, काय करावं या मुलांचं तेच मला कळत नाही.
इकडे संध्याकाळी अशोक मामा नोट्स काढत असतात. त्याच वेळेला तिथे इरा आलेली असते आणि इरा अशोक मामांना बोलते, आजोबा तुम्ही नोट्स काढताय का? हुशार मुलंच नोट्स काढतात. तेव्हा लगेच अशोक मामा बोलतात, मला वाटलं नव्हतं ना माझ्यावरती ही वेळ येईल म्हणून. तेव्हा लगेच इरा बोलते, आजोबा तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला कुठे माहिती होतं की ईशांतला शेंगदाण्याची अलर्जी आहे आणि मुळात त्याने बघून खायला पाहिजे ना. आणि माझी आई नेहमी बोलते, हुशार माणूस चुकतो आणि मगच आपल्या चुका सुधारतो. आणि माझ्या आईने काय सांगितलंय, माझ्या आजोबांचा हात सोडायचा नाही आणि मी माझ्या आजोबांचा हात कधीच सोडणार नाही. जर का माझ्या आईने तुमच्या हातात माझा हात दिलाय तर ती कायम माझ्या सोबतच असणार आणि तिचा विश्वास खराच असणार. त्यामुळे अशोक मामांच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अशोक मामा तिन्ही नातवंडांना व्यवस्थित सांभाळू शकतात का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.